नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, तुमचे स्वागत आहे. कोणत्याही संकटातून क्षणात मुक्तता मिळवण्यासाठी स्वामींच्या गुरुचरित्रातील या ओवीचा करा पाठ. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, संकट समयी सर्वप्रथम आपण देवाचा धावा करतो, परंतु मित्रांनो, जेव्हा कधी तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर एखादं मोठं संकट येईल, एखादी आपत्ती येईल, तेव्हा गुरुवारच्या दिवशी एक छोटीशी उपासना आपण नक्की करा. एक छोटीशी साधना ज्यामुळे संकट दूर होतील. ही साधना कशी करायची हे आज आपण जाणून घेऊयात. एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे ही साधना फक्त आणि फक्त पुरुषांनी करायची आहे, स्त्रियांनी नव्हे. गुरुवारच्या दिवशी सकाळी उठून आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. ज्यांना शक्य असेल त्यांनी नवे कोरे वस्त्र नेसून देवापुढे बसावे. आपण आपले तोंड पश्चिम दिशेला करून बसावे. समोर पाट ठेवावा. त्या पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर फोटो पूर्व दिशेला तोंड करून ठेवावा. मित्रांनो, ही मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसून ठेवावा. नसेल तर तो ओल्या फडक्याने स्वच्छ करावा आणि सुवासिक फुलांचं जल शिंपडायचे आहे. जर मूर्ती असेल तर आपण त्या मूर्तीला पंचामृत स्नान घालू शकता. मात्र जर तसं करणं शक्य नसेल तर फक्त त्या मूर्तीला साफ करावं आणि त्यावरती एखाद्या सुवासिक फुलाने आपण पाणी शिंपडावं. त्यानंतर ज्या प्रकारे आपण देवपूजा करतो त्याचप्रमाणे या मूर्तीला किंवा या फोटोला आपण गंध लावायचा आहे, फुले अर्पण करावी, धूप दीप म्हणजेच अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपण श्री गुरुदेव दत्त यांची प्रथम पूजा करायची आहे. श्री दत्ताची आणि स्वामींची समर्थांची आरती म्हणावी आणि त्यानंतर एका वाटीमध्ये थोडी हळद ओली करून काडीने आपण एक सफेद रंगाच्या कागदावर या हळदीयुक्त पाण्याने तुमच्यावर जे संकट ओढवले आहे, जी आपत्ती तुमच्यावर कोसळलेली आहे ते लिहावे. लिहिताना कदाचित तुम्हाला ते स्पष्टपणे लिहिता येणार नाही, काळजी करू नका. पूर्ण श्रद्धेने आपण हे करा. जरी अक्षर पुसट अस्पष्ट दिसत असली तरी सुद्धा ती भावना दत्तापर्यंत नक्की पोहोचते. लक्षात ठेवा, अशा प्रकारे आपली जी संकटं आहेत ती लिहिल्यानंतर आपण हा कागद स्वामींच्या चरणावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर या कागदाला सुद्धा गंध अक्षता व्हायच्या आहेत, फुले वाहायची आहेत. अशा प्रकारे हा उपाय झाल्यानंतर आपणास मी गुरुचरित्रातील एक ओवी सांगतो आहे, जिचे बावन्न वेळा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने पठण करायचे आहे. बावन्न वेळा. आता हे मोजणार कसं? तर एखाद्या धान्याचे आपण बावन्न दाणे घ्या आणि या बावन्न दाण्यांच्या मदतीने आपण या ओव्या म्हणू शकता. तर मित्रांनो, त्या प्रभावी ओव्या पुढील प्रमाणे आहेत.
उद्धराया भक्तजन अवतारलसी नारायणा, वासना जशी भक्तजना संतुष्ट आवे तेने परी, ऐसी तुझे ब्रीद ख्याती वेद पुराणे, वाखाणती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माची परिसावी. अशा प्रकारे मनोभावे तुम्ही बावन्न वेळा श्रद्धेने या ओव्या म्हणायच्या आहेत. आणि या ओव्या म्हणून झाल्या की संकटातून मुक्त करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या कागदाची व्यवस्थित घडी करून जर तुमच्याकडे गुरुचरित्रातील पोथी आहे तर त्या पोथीच्या खाली हा कागद ठेवू शकता किंवा देवाजवळच घडी करून आपण हा कागद ठेवला तरी चालतो. त्यासाठी एखादी डबी घ्या, कागद व्यवस्थित डबीत घडी घालून ठेवा आणि ती डबी देवाजवळ ठेवून द्यावी. मित्रांनो, आपण गुरुवारच्या दिवशी स्वामींची कृपादृष्टी मिळावी म्हणून उपासना करतोय तेव्हा या दिवशी जर शक्य असेल तर उपवास नक्की करा, कारण उपवास केल्याने आपलं मन शरीर शुद्ध होतं, आपले सामर्थ्य वाढतं आणि आपला आत्मविश्वास वाढतो. तर अशा प्रकारे मोठी मोठी संकटे दू-, दूर करण्यासाठी अशी ही साधना आहे. विश्वास ठेवा, या संकटातून माऊली आपल्याला नक्की बाहेर काढतील. स्वामी आपल्या सेवेचे फळ लवकरच देतील. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.